Daksh police news, पहिले खाकी मग बाकी. जैन समाजातील दानशूर व्यक्तिमत्व आणि राष्ट्रीय स्तरावरचे पदाधिकारी श्री शांतीलालजी दुग्गड यांनी दक्ष पोलीस न्यूज चॅनलला भेट दिली. याप्रसंगी त्यांच्यासोबत दक्ष पोलीस टाइम्सचे प्रतिनिधी मनोहर अहिरे यांनी संवाद साधला.
नमस्कार, मी मनोहर अहिरे, दक्ष पोलीस न्यूज चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. आज नाशिकमधील एक अतिशय कर्मठ सामाजिक कार्यकर्ते, त्याचप्रमाणे खऱ्याखुऱ्या अर्थाने नाशिककर असलेले जैन समाजाचे म्हणा, मारवाडी समाजाचे म्हणा, परंतु त्यांचा सर्व नाशिककरांना परिचय असलेले असे शांतीलालजी दुगड आपल्या स्टुडिओला त्यांनी भेट दिलेली आहे. त्यांचं आम्ही या ठिकाणी त्यांचं स्वागत करतो आहे. या निमित्ताने शांतीलालजी दुगडजी यांच्याशी आपण गप्पा मारणार आहोत. नमस्कार काकाजी, आपण मारवाडी आहात, पण मराठी अतिशय चांगलं बोलता आहात.
नमस्ते. हो. हो, बोलतो.
<laughs> तर आणि त्याचप्रमाणे आपला उद्योग व्यवसाय नाशिकमध्ये आम्ही लहानपणापासून बघत आलेलो आपलं, हां, आणि विविध सामाजिक क्षेत्रामध्ये आपलं खूप मोलाचं काम आहे.
बरोबर. बरोबर.
त्या काळामध्ये मीडिया नव्हता, टी व्ही नव्हता, चॅनल नव्हते, त्याच्यामुळं ते काम बऱ्याच नाशिककरांना माहिती नाही त्या अर्थाने, किंवा महाराष्ट्र जनतेला माहिती नाही, कारण आपण जैन समाजासाठी भलं मोठं काम केलं आहे.
नव्हतं. माहिती नाही. बरोबर.
तर जरा आपलं लहानपणाबद्दल किंवा आपल्या परिवाराचं कौटुंबिक आपलं रचना कशी होती, आपले वडील किंवा आपली आई किंवा बाकीचे भावंड भावंडा, असं थोडक्यामध्ये आपला परिचय करून द्या.
बरोबर. मी शांतीलाल इंदरचंद दुगड. आम्ही नाशिकमध्ये मी पाचवी असताना आलो नाशिकमध्ये. माझी आई पापड करत होती आणि मी स्वतः वर्तमानपत्र गावकरी न्यूज पेपर रस्त्यांवर अकरावीपर्यंत विकले. कॉलेजमध्ये ट्युशन्स केल्या, मुलामुलींचे शिक्षण घेऊन इंजिनियर झालो व स्वतः डेव्हलप केलं. ही माझी कथा आहे.
वृत्तपत्राचं वाटप करणारा एक मुलगा इंजिनिअरिंगचं शिक्षण घेतो आणि एक चांगला व्यापारी होतो, उद्योजक होतो. तर हा प्रवास करताना आपल्याला काय काय अडचणी आल्या ना, त्याच्यावर आपण कशी मात केली?
मला लोकांचं चांगलं सहकार्य मिळालं, कारण माझी जी बैठक आहे ती चांगल्या लोकात आहे. त्याच्यामुळे मला चांगलं आचरण आणि साधू संतांचे आशीर्वाद मिळाले. त्यांचा सेवा करण्याचा मला मौका मिळाला. त्याच्यामुळे माझ्या जीवनामध्ये आनंद राहिला आणि आजही आनंदी आहोत.
शांतीलालजी एक व्यावसायिक म्हणून देखील नाशिकला नाशिकमध्ये नामको बँक असेल, बाकीच्या सगळ्या संस्था त्यांच्यासाठी त्यांचा घनिष्ठ संबंध आहे. आपल्या व्यापार व्यापाराबद्दल किंवा व्यवसायाबद्दल थोडक्यात माहिती सांगा ना. आपण कुठल्या?
मी स्वतः इंजिनियर असल्यामुळे मी त्यावेळेला जिल्हा परिषदमध्ये एकाहत्तर ते सत्याहत्तर सहा वर्षे मी सर्व्हिस केली.
बरं,
तर त्यावेळेला माय दुष्काळ पडलेला होता. मला आठवतं वीस हजार मजुरांना काम देण्याचं काम त्यावेळेला आम्ही केलं, दिंडोरी आणि सुरगाणा तालुका. तर त्यावेळेला चांगलं काम केल्याबद्दल महाराष्ट्र शासनातर्फे के एम बापू मिनिस्टर यांनी माझी एक म्हणजे यशस्वी इंजिनियर म्हणून माझी स्तुती केली व मला प्रमाणपत्र पण दिलं व त्यांनी माझा सन्मान केला.
बहात्तरचा दुष्काळ, ह्या दुष्काळाने मा संपूर्ण महाराष्ट्राला होरपळून काढलं होतं. अशा काळामध्ये काकाजींनी अतिशय मोलाचं काम केलं. नाशिकच्या जिल्हा परिषदेच्या माध्यमातून त्यांनी अनेक लोकांना रोजगारी मिळवून दिली. अतिशय मोठी गोष्ट ही. मी प नाशिकचा असून मला पहिल्यांदा ह्या गोष्टी कळतात. काकाजी, जैन समाजाबद्दल आपलं काम अतिशय वरच्या दर्जाचं आहे, हिमालय एवढं काम आहे आपलं.
हो, आहे आहे.
तर जैन युवक संघटनेमध्ये आपला प्रवेश कसा झाला किंवा जैन समाजाच्या कामात आपण कसे रवले गेला?
मी सा लहानपणापासून माझी आवड होती. दिंडोरचे मोरे बाबा हे माझे गुरु आहेत, अण्णासाहेब त्यांचे वडील, हो हा, ते माझे गुरु.
अण्णासाहेब मोरे. वा वा. तो अण्णासाहेब मोरेंचे वडील. बर बर बर. अरे वा.
आणि त्यांच्या कृपेमुळे मा मला चांगल्या लोकांचा सहवास मिळाला व चांगल्या लोकात राहण्याचं काम करण्याची मला संधी मिळाली.
या माध्यमातून आपण समाजाच्या कुठल्या कुठल्या कामाला, म्हणजे की जे काम आपल्या स्वप्नात की हे काम समाजासाठी आपण केलं पाहिजे, असे कुठल्या कुठल्या ठराविक दोन चार कामं आपल्याला आठवत असेल असे?
हो, रविवार पेठ यशवंत मंडईसमोर आर के स्थानक माझ्या हातून उभारलं गेलं.
अरे वा.
नंतर पेठ रोडला चांभारलेण्याच्या पायथ्याशी तिथं एक एकर जागा मी अनाथ आश्रमसाठी दिलेली आहे. तसंच सव्वा अकरा एकरमध्ये ध्यान केंद्र, आचार्य शिवमुलजी महाराजचं ध्यान केंद्र केलेलं आहे. तिथं दर महिन्याला लोक ध्यान करतात आणि खूप त्याचा लाभ घेतात. अशी मी कामं केलेली आहेत. अशी अनेक कामं करत असतो समाजामध्ये आणि मला आनंद मिळाला, अगदी आनंद मिळाला, मनापासून सांगतो.
म्हणजे खरे काकाजीचं वर्णन एका शब्दात जर काय तर मी कर्मयोगी असंच करेल आपलं, कारण त्यांना स्वतःच्या कामाबद्दल फारसं बोलायला आवडत नाही.
नाही आवडत
आम्ही थोडासा तो चान्स घेतला की काकाजींना थोडंसं बोलतो करू. काकाजी, आपला काळ जो होता, म्हणजे तुमचा काळ जो होता, त्या काळामध्ये प्रसारमाध्यमं जास्त नव्हती, परंतु लोकांचा परिचय खूप होत होता, लोक खूप भेटत होते.
भेटत होतो.
आता मोबाईल आले, टी व्ही आले, तरी पण लोक भेटत नाहीत, आपल्या आपल्या उद्योगामध्ये हे असतात, रमलेले असतात. म्हणजे तुमच्या काळातला जो जो अनुभव होता आणि आताच्या काळाचा जर अनुभव पाहिला तर आपण आजच्या पिढीला काय संदेश देऊ इच्छिता?
आजच्या पिढीला एवढा संदेश देऊ शकतो का आता हे जे म्हणजे मोबाईल, टी व्हीचे या सिरियल्स याच्यात जास्त भरोसा न ठेवता आपण आपल्या कामाविषयी इमानदार राहिलं पाहिजे, काम केलं पाहिजे, आपल्या परिवाराला सांभाळलं पाहिजे, आपल्या आईवडिलांची सेवा केली पाहिजे, भाऊ बहिणींना मदत केली पाहिजे आणि समाजाची कामं केली पाहिजे. समाज उपयुक्त कामं केले त्याचं पुण्य मिळतं तुम्हाला.
हे भगवान श्रीकृष्णांनी सांगितलेलं आहे, कर्म करते रहो, फलची अपेक्षा मत करो.
त्याची अपेक्षा मत करो.
तर काम करीत राहायचं. मी आजही माझं वय एकोणऐंशी आहे आणि ऐंशीमध्ये मी प्रवेश करणार आहे, पण मला मी कधीच अपेक्षा करत नाही की यांनी माझा सन्मान करावा, यांनी माझ्याविषयी दोन शब्द बोलावे. काय करायचं, आपल्याला काम करीत राहायचं. त्यांना समोरच्याला वाटलं आपलं काम चांगलं आहे तर तो चांगलं म्हणेल, आपण जर वाईट वागलो तर तो वाईट म्हणेल. म्हणून आपण चांगलं उद्देश ठेवून काम करीत राहावं, हे माझं प्रिन्सिपल आहे.
केला ओझरता एकोणऐंशी ऐंशी वर्षाचं वय ते आता लवकरच पूर्ण करतील. आम्ही अपेक्षा करतो त्यांनी शंभरी गाठावी. त्यांच्या शंभरीला त्यांच्या पदस्पर्श करण्याचा आम्हाला लाभ मिळो. काकाजी, आपण समाजासाठी, खास करून जैन समाज समाजासाठी जे उत्तुंग काम केलं, असं एखादं काम आज शिल्लक आहे का अजून का जे आपलं तुम्हाला करावं असं वाटतं भविष्यामध्ये?
भविष्यामध्ये म्हणजे कसं आहे, आमच्या जैन समाजातले जे साधू साध्वी असतात त्यांना पायी पायी विहार करतात, भिक्षा मागून खातात, ब्रह्मचर्य पालन करतात, अशा कठीण नियम पालन करतात. त्यांच्यासाठी आम्ही दहा दहा बारा बारा किलोमीटरवरती रात्री राहण्यासाठी विहारधाम म्हणतात त्यांना, अशी आम्ही व्यवस्था करीत असतो. आणि त्यात माझं स्वतःचं उल्लेखनीय हायवे पुन्हा ब नाशिक ते बॉम्बे हायवेवरती विल्लोळी, पाडळी आणि लतीबॉडी इथे छोटे स्थान मी निर्माण केलेले आहे. आजही साधू संत तिथे थांबतात आणि त्याचे ते पुण्य मला मिळतं.
श्रोते हो, काकाजींशी खरं तर खूप छान गप्पा मारायला आपल्याला आवडतील. एक मोठी मुलाखत त्यांची घ्यायला आपण भविष्यात नक्की त्यांना पुन्हा बोलू. काकाजी, आपण या ठिकाणी आला, आम्हाला आशीर्वाद दिले, खूप खूप धन्यवाद. धन्यवाद.
धन्यवाद साहेब, धन्यवाद.